आज आपल्या सहारा वृद्धाश्रममध्ये सकल मराठा समाज बार्शी शहर व तालुका यांच्या वतीने आज आपल्या वृद्धाश्रममध्ये अन्नधान्य, किराणा साहित्य सकल मराठा समाज बार्शी शहर हे आपल्याला घेऊन आलेले आहेत. जे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणासाठी बसले होते, त्या उपोषणाला सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज व इतरही समाजांनी पाठिंबा दिलेला होता आणि त्या उपोषणाला मराठा बांधव मोठ्या प्रमाणात गेलेले होते आणि मराठा समाज भरपूर गेलेला होता. त्यांची गैरसोय होऊ नये तिथल्या वर्गांची, समाजातल्या लोकांची, म्हणून बार्शी तालुक्यातील शहरातील मराठा समाज बांधवांनी किराणा साहित्य ही मुंबईसाठी आझाद मैदानावर मराठा समाजासाठी घेऊन जाणार होते आणि नियोजन झालेलं होतं. पण महाराष्ट्र शासनानं असा GR काढला की मराठ्यांना आरक्षण देण्याचं. पहिलं बी महाराष्ट्र शासनानं कुणबी मराठा म्हणून आरक्षण डिक्लेअर केलेलं होतं. तसंच मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट ही लागू करावं, ह्यासाठी उपोषणाला बसले होते आणि तमाम महाराष्ट्रातल्या समाजाने त्यांना पाठिंबा दिलता आणि तसा समाज हा मुंबईला गेलेला होता आणि त्या वर्गांची सोय करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व समाज हा एकवटला होता आणि त्याच्यासाठी आपल्या बार्शी तालुक्यातील बी काही मराठा बांधवांनी साहित्य घेऊन जाण्याचं नियोजन झालं, पण त्याच्या एक 5 दिवसानंतर महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट ही मंजूर केल्यामुळं त्यांचं आमरण उपोषण स्थगित झालेलं होतं. आणि तो किराणा साहित्य, ती साहित्य बाबा आता आपण ह्या मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात गोळा केलेलं होतं, ती साहित्य योग्य ठिकाणी, चांगल्या ठिकाणी आणि आपणही समाजाचं काय तर ऋण लागतो ह्याच्यासाठी आपल्या सहारा वृद्धाश्रममध्ये ती घेऊन आलेले आहेत. तरी आमच्या सहारा वृद्धाश्रमच्या माध्यमातून आपलंही धन्यवाद आणि मनोज जरांगे पाटलाची जी मागणी आहे ती मंजूर झाली. त्यांना बी आमच्या वृद्धाश्रमातर्फे सुख, शांती, समृद्धी लाभो हीच माझी इच्छा आणि आमच्या वृद्धांची इच्छा. आणि आपण वेळात वेळ काढून चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मराठा बार्शी शहर आणि ग्रामीण भाग मराठा समाज, सकल मराठा समाजाचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांनी सगळं सांगितलेलं आहे. ह्याच्या मागचा फक्त एकच उद्देश होता की मग आपले मराठ्याची माणसं जे आहेत मुंबईमध्ये उपाशी, म्हणजे टीव्हीला आम्ही बघितल्या बातम्या की तिथं माणसांच्या हलवायला लागल्यात. आपण सोशल मीडियावर सगळ्यांना आव्हान केलं बार्शी शहरातील, आणि मला सांगायला एवढा आनंद होतोय की आपल्या आव्हानाला प्रतिसाद ही प्रत्येक समाजातल्या लोकांनी दिलाय. ते मुस्लिम असतील, दलित असतील, लिंगायत असतील, बऱ्याच म्हणजे अजून आता नावं घेता येणार नाहीत, पण बऱ्याच लोकांनी आपल्याला ह्या फुल नाही फुलाची पाकळी सगळ्यांनी सहकार्य केलं. कुणी प्रत्येकाने नाही का कुणी तांदूळ दिला, कुणी तेल डबे दिले, कुणी फक्त आपण रोख स्वरूपामध्ये रक्कम घेतली नव्हती, आपण वस्तू स्वरूपामध्ये मदत गोळा केली होती. त्या मदतीचा आपण आज काही हिस्सा आज ईद ए मिलाद निमित्त बार्शी शहरामध्ये जी रॅली निघली होती मुस्लिम समाजाची, त्याच्यामध्ये काही हिस्सा आपण तिथं वाटलेला आहे. आणि जी उर्वरित जी रसद आहे ती तुमच्या आश्रमाला भेट द्यायचं असं आमचं सर्वानुमते ठरलं होतं. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकल मराठा समाज बार्शी तालुक्याच्या माध्यमातून आपल्याला सर्व समाज बांधवांना हाक दिली आणि ह्या गोष्टीमध्ये सर्व समाज बांधव सकल मराठा समाजाच्या हाकेला ओ देऊन आपलं फुल नाही फुलाच्या पाकळीच्या स्वरूपातून मदत कार्य करण्यासाठी पुढे आले आणि हे सगळं सामान गोळा झालं. हे सामान सगळं गोळा झाल्यानंतर तिथून शासनानं काही रिस्पॉन्स दिला गेला, त्यांच्या आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या मान्य केल्या आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी त्या माध्यमातून ज्या मागण्या आपल्याला शासनाला दिल्या होत्या मान्य झाल्यानंतर एक आनंद उत्सव साजरा झाला आणि त्या आनंद उत्सव साजरा झाला. पण हे जे सगळं साहित्य गोळा केलेलं होतं सगळ्या वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून, आता ह्या साहित्याचं काय करायचं, ह्या रसदीचं काय करायचं? मग आमचे निलेश पवार असतील किंवा हे सगळा समाज असेल, सकल मराठा समाज, हे यांनी फोन केला की बऱ्याच जणांना फोन केला ज्यांनी ज्यांनी कोणी मदत दिलेली आहे की बाबा हे सामान जे आहे ते आम्ही तुमचं तुम्ही दिलेले आहे त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद, पण हे सामान तुम्हाला पाहिजे असेल परत तर घेऊन जावा म्हणून त्यांनी सांगितलं. मग त्यांनी सांगितल्यानंतर बाबा त्या ज्यांनी ज्यांनी काही मदत केलेली आहे ते लोक म्हणले की बाबा आपण मदत केलेली आहे, आपली भावना आपली लोकांपर्यंत केली पाहिजे, आम्ही आपले जे अन्नदान केलेले आहे की अन्नदान हे कोणाच तरी मुखामध्ये गेलं पाहिजे ही भावना होती. त्या माध्यमातून हे आता साहित्य आम्हाला काही नको आहे, आपण कुठंतरी चांगल्या योग्य ठिकाणी ह्याचं वाटप करा. मग निलेश पवार असतील आणि किंवा ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी साहित्य दिलं त्यांना सगळ्यांना फोन केले की हे बाबा या सामानाचं काय करायचं. तर हे एक दोन चार काही प्रश्न उपस्थित झाले. कोणाच्या माध्यमातून कोण म्हटलं की अमुक अमुक संस्थेला देऊ, कोणाचं कोण म्हटलं की बाबा त्या संस्थेला देऊ, पण सगळ्यांचं एकमत झालं की आपल्या बार्शी तालुक्यामध्ये सहारा वृद्धाश्रम हे एकमेव वृद्धाश्रम मला वाटतंय असं आहे की लोकांना, गरजू लोकांना वृद्धाश्रमामध्ये अन्नधान्यांची गरज असते. जिथं गरज आहे अशाच ठिकाणी हे सामान गेलं पाहिजे आणि त्या लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. आणि ते सहारा वृद्धाश्रम ने कुठल्याही ना नफा ना तोटा, कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आमचे राहुल भड साहेब असतील ते चालवतायत आणि ते एवढं त्यांचं काम चांगलं आहे की हे आपलं सगळं सामान खरं तर तिथंच गेलं पाहिजे. या सगळ्यांच्या भावना तयार झाल्या म्हणून आज हे सामान या ठिकाणी आपल्या सकल मराठा समाज बार्शी शहर आणि तालुक्याच्या माध्यमातून इथं आपल्याला.